प्रेम एकदाच करायचं, पण ते असं करायचं त्या व्यक्तीला विसरता विसरता आयुष्य संपून गेलं पाहिजे.
ऐसा भी होता है अक्सर, जब जब याद वो आए, छा जाते हैं इन पलकों पे उसकी।
मळते सारखे.
ज्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या आयुष्यात जास्त महत्त्व देता ना, नेमकं त्याच व्यक्तीच्या आयुष्यात तुमची किंमत ही शून्य असते, बरोबर ना?
जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का.
कारण नसताना आमची बदनामी करू नका बरं, कारण आम्हाला पण माहिती कोण कुठं बसतं, कशासाठी बसतं आणि आमच्याबद्दल कोण काय बोलतं. एक एक करून तुमचं सगळं बाहेर काढीन बरं हा.
स्वप्नातली माझ्या परी, कल होगी बाईको वो.
फूल कभी दोबारा नहीं खिलता, जन्म कभी दोबारा नहीं होता. मिलने को तो मिल जाते हैं हजारों, पर दिल से चाहने वाला बार बार नहीं मिलता.
ओ मित्रा, ओ यारा, यारी तोड़ के मत जाना हो.
अरे, लोक ज्याला मौत समजतस, आम्ही त्याला शोक समजतस. समज नका तुले काजू म्हणतस माले.
माचीशिवाय आग लागत नाही आणि दोन बियर पेल्याशिवाय आमचं भागत नाही. समजलं का तुले? बेवडे म्हणतात मले हा.
अरे, लोक ज्याला मौत समजतस त्याला मी शॉक समजतस. समजलंस का तुले? चिक्के म्हणतात माले.
चिक्की म्हणतस तुले, वीस गोळी म्हणतस मग मले. हा, चॉकलेट बाय म्हणतास मले. हा, समजी गई तू.
एटीट्यूड तिथला ताकड जो म्हणे जान जिथला तो ना तोबडावर सुटवास. समज नका तुले काजू म्हणतस माले.
काय बोलणे ऐका का? कसाला ॲटिट्यूड दाखवत होता तिले? काहीतरी मारी भेटे बर का तुले. हा, समज ना का तुले? भूषण म्हणतस माले आणि गाजर म्हणतस तुले.
खटपटी त्यांना मारली.
तोंड चालवणं सोपं असतं रे, पण लेवलला यायला लायकी लागते. समजलं का तुले? गुड्डी म्हणतस माले.
मिठी मला त्या नदीला मारली मुठी.
मैडम, घमंड किसको दिखा रही है? वो ड्राइवर है, तुम्हारे थोबड़े से साफ अपने गाड़ी के टायर रखते हैं. हाँ, हैशटैग ड्राइवर लवर.
या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला.
कामाला वेळ दिला की प्रेम सुटतं आणि प्रेमाला वेळ दिला की काम सुटतं. मुलगा प्रत्येक परिस्थितीत काही ना काही गमवत असतो आणि तुम्हाला वाटतं मुलगा होणं सोपं असतं.
टूटा टूटा एक परिंदा ऐसे टूटा कि फिर जुड़.
अरे भाव, दुसऱ्याला ट्रोल करण्यात किती मग्न, करून घे की आधी लग्न. लय अवघड असतं बरं बिना लग्नाचं दुखणं, समजलं का तुले? चिक्की म्हणतात माले.
ए चिकी, आमना भाऊ करणार नाही लग्न यंदा, कितला बी उद्या खावाना वांदा, पाहिजे तर करी गाजर ना धंदा. समज ना का तुले? भूषण म्हणतस मला आणि काय म्हणतस याले?
गाजर म्हणतात माले.
समज नका तुले, काजू म्हणतस माले.
समजलं का तुले? चिक्की म्हणतात माले.
समजलं का तुले? चड्डी म्हणते याले.
का म्हणलास, का म्हणलास?
चड्डी म्हणते याले. आऊ आऊ.
माझे चोदा साला चोमण्या.